मित्रा, तुला वाटतं की तुला यश भेटत नाही किंवा लोक तुला नावं ठेवते, तर टेन्शन घेऊ नको, अजिबात टेन्शन घेऊ नको. अरे कशा टेन्शन घेतो? यश लगेच भेटतं एका दमात. कष्ट लागतेत, कष्ट. भले तुझे कष्ट कमी पडले असतील, पण उद्या तू जोमानं तयारी कर. कारण गेलेला वेळ जरी लोकाचा असला तरी येणारा वेळ हा तुझाच असणार आहे, आपलाच असणार आहे, लक्षात ठेव. रडत बसायचं नाही, रडत बसायचं नाही. आदर्श घे त्या महान व्यक्तींचा. किती त्यांना त्या लढाई हारले नाहीत, ते परीक्षेमध्ये फेल झाले नाहीत, पण आज त्यांची गणना महान व्यक्तींमध्ये का? तरी त्यांचं कार्य करायला सोडलं नाही. किती त्रास झाला, किती काही अडचणी आल्या, ते त्यांचं काम अविरत करत राहिले. हेच आपल्याला करायचं आहे. आणि सध्या या कॉम्पिटिशनच्या जगात टिकायचं असेल ना, करत राहायचं. मी ह्यावेळी जिंकेनच असं नाही, मी जिंकणारच. विषय संपला.